नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Raj tech या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, राज्यात विविध जिल्ह्यात मे ते ऑगस्ट या कालावधीमध्ये अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे शेतकऱ्यांच्या शेतजमिनीचे खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले होते आणि याच नुकसान भरपाईकरिता आज शासनाने चौतीस कोटी सत्तेचाळीस लाख एकोणसत्तर हजाराचा निधी नुकसान भरपाई म्हणून आज जाहीर केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांचा समावेश आहे आणि कोणकोणत्या जिल्ह्यांकरिता किती मदत जाहीर करण्यात आलेली आहे याची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमार्फत पाहणार आहोत. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच महत्त्वपूर्ण अपडेट आपण तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, कोकण विभागातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड या जिल्ह्यांकरिता निधी मंजूर करण्यात आलेला आहे. रत्नागिरी जिल्ह्याकरिता सदतीस बाधित शेतकऱ्यांकरिता एक लाख ब्याण्णव हजार रुपयांचा निधी जाहीर करण्यात आलेला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सत्तावीस बाधित शेतकऱ्यांकरिता अठ्ठ्याऐंशी हजार रुपयांचा निधी जाहीर करण्यात आलेला आहे. तसेच कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकरिता तीन बाधित शेतकऱ्यांकरिता एकोणीस हजार रुपयांचा निधी जाहीर करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोकण विभागातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड या जिल्ह्यांकरिता एकूण सत्तर बाधित शेतकऱ्यांकरिता तीन लाख बावीस हजार रुपयांचा निधी जाहीर करण्यात आलेला आहे. पुणे विभागातील देखील सांगली व पुणे या जिल्ह्यांकरिता देखील निधी जाहीर करण्यात आलेला आहे. सांगली जिल्ह्यातील एकूण दोनशे त्रेसष्ट बाधित शेतकऱ्यांकरिता पंधरा लाख पंधरा हजार रुपयांचा निधी जाहीर करण्यात आलेला आहे. पुणे जिल्ह्यातील एकूण तीन बाधित शेतकऱ्यांकरिता त्रेपन्न हजार रुपयांचा निधी जाहीर करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुणे विभागातील दोनशे सहासष्ट बाधित शेतकऱ्यांकरिता पंधरा लाख अडुसष्ट हजार रुपयांचा निधी जाहीर करण्यात आलेला आहे. नागपूर विभागातील वर्धा, नागपूर आणि चंद्रपूर या जिल्ह्यांकरिता देखील निधी जाहीर करण्यात आलेला आहे. नागपूर विभागातील वर्धा, नागपूर आणि चंद्रपूर या जिल्ह्यांकरिता एकूण तीनशे चोवीस बाधित शेतकऱ्यांकरिता शहात्तर लाख त्रेसष्ट हजार रुपयांचा निधी जाहीर करण्यात आलेला आहे. नागपूर विभागातील चंद्रपूर जिल्ह्याकरिता तीनशे पंचावन्न बाधित शेतकऱ्यांकरिता एकोणसाठ लाख चाळीस हजार रुपयांचा निधी जाहीर करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही ते पाहू शकता, नागपूर विभागातील सातशे एकोणसत्तर शेतकऱ्यांकरिता एक कोटी छत्तीस लाख तीन हजार रुपयांचा निधी जाहीर करण्यात आलेला आहे. छत्रपती संभाजीनगर विभागातील बीड, लातूर, नांदेड, धाराशिव या जिल्ह्यांकरिता एकूण सोळा हजार बावन्न बाधित शेतकऱ्यांकरिता तेवीस कोटी पंच्याहत्तर लाख एकावन्न हजार रुपयांचा निधी जाहीर करण्यात आलेला आहे. अमरावती विभागातील अमरावती, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, अकोला या जिल्ह्यांकरिता एकूण बाधित शेतकऱ्यांची संख्या ती नऊ हजार एकशे सत्तर इतकी आहे आणि नऊ हजार एकशे सत्तर बाधित शेतकऱ्यांकरिता नऊ कोटी सतरा लाख पंचवीस हजार रुपयांचा निधी जाहीर करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकूण राज्यातील बाधित शेतकऱ्यांची संख्या इथे सव्वीस हजार दोनशे सदतीस इतकी आहे आणि सव्वीस हजार दोनशे सदतीस बाधित शेतकऱ्यांकरिता चौतीस कोटी सत्तेचाळीस लाख एकोणसत्तर हजारांचा निधी जाहीर करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही जी नुकसान भरपाई आहे, जर तुमच्याकडे फार्मर I D असेल तर तुमच्या खात्यावरती थेट येऊन जाणार आहे, त्यामुळे तुम्हाला ई के वाय सी करण्याची गरज लागणार नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच महत्त्वपूर्ण अपडेट आपण तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत.